एकत्र येण्याचं श्रेय मला दिल्याबद्दल धन्यवाद, बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद मलाच मिळत असतील, राज ठाकरेंच्या टीकेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा पलटवार. आज 5 जुलै मुंबईत ऐतिहासिक दृश्य पाहायला मिळालं. मनसेचे प्रमुख rajthackeray आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे एकाच मंचावर पाहायला मिळाले. विजयी मेळाव्याच्या निमित्ताने या दोनही नेत्यांनी जोरदार भाषण करून भाजपा मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर सडकून टीका केली. साधारण 18 वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू विजयी मेळाव्यानिमित्त एकत्र आले आणि हाच संदर्भ देत rajthackeray यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जे जमलं नाही ते फडणवीस यांनी करून दाखवलं, असा टोला फडणवीसांना लगावला आहे. आता राज ठाकरेंच्या या विधानावर फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली. तसेच rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांनी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठीचा मुद्दा लावून धरलेला असताना फडणवीस यांनी हिंदुत्वाचा उल्लेख करत मुंबई जिंकण्यासाठीच्या रणनीतीची एक झलक दाखवून दिली. मी rajthackeray यांचे आभार मानतो की त्यांनी दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याचं श्रेय मला दिलं. बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद मलाच मिळतील, असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तसेच मला सांगण्यात आलं होतं की विजयी मेळावा होणार आहे, पण त्या ठिकाणी रुदालीचंही भाषण झालं, असा टोलाही त्यांनी लगावला. मराठी भाषेबद्दल न बोलता आमचं सरकार गेलं, आमचं सरकार पाडलं, आम्हाला सरकारमध्ये द्या, आम्हाला निवडून द्या, असं ऐकायला मिळालं. हा मराठीचा विजयोत्सव न होता ही रुदाली होती, असा टोला फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना त्यांचे नाव न घेता लगावला आहे.
पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं. श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील. पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे, पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं, आमचं सरकार पडलं, आम्हाला सरकारमध्ये द्या, आम्हाला निवडून द्या. हा मराठीचा विजय उत्सव नव्हता, ही रुदाली होती. त्या रुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. मुळात त्यांना असूया आहे की 25 वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काम करू शकले नाहीत. पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला, त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला. आम्ही बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला, पत्रा चाळीतल्या मराठी माणसाला, अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं. याची असूया त्यांच्या मनामध्ये आहे. पण मी नेहमी सांगतोय, पब्लिक है सब जानती है. त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी, सगळेच आमच्या सोबत आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे, मराठी भाषेचा अभिमान आहे, पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत, आम्हाला हिंदुत्वाचा अभिमान आहे आणि आमचं हिंदुत्व हे सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे हिंदुत्व.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.